रामकृष्ण हरी मित्रांनो, कसे आहात? पहा, मी आता विहिरीवरती आलेलो आहे. आमच्या विहिरीमध्ये जरा कचरा पडला, तो कचरा काढण्यासाठी आलेलो आहे, जेणेकरून खाली मोटरमध्ये कचरा गुंतू नये म्हणून हा कचरा काढणार आहोत आपण. हे बघा, हा कचरा आलेला वाऱ्याने, गवत आणि पिशवी पडली. बघा किती स्वच्छ पाणी आहे विहिरीचे. माळरानाचं पाणी आहे बघा, हे माळरानाची विहीर. कशी आमची विहीर पहा. बघा आता याच्यामध्ये कासव सोडले, बघा कासव चाललं खाली आता. ह्याच्यामध्ये कासव पण सोडलेला आहे, मासे आहेत, जेणेकरून आलेले शेवळ खातील. हे माशांमुळे शेवळ राहिले नाही अजिबात. मासे आणि कासव दोन्ही पण सोडलेले आहेत. कशी विहीर आमची मित्रांनो, कमेंट करून सांगा कशी आहे विहिरीचं पाणी. पूर्ण असं निव्वळ स्वच्छ स्वच्छ पाणी आहे बा. याच्यामध्ये मासे आणि कासव सोडल्यामुळे शेवाळा प्रकार राहिलाच नाही अजिबात, पूर्णपणे शेवाळ गायब झालं. कसा वाटला व्हिडिओ मित्रांनो, मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.